विषय आपल्याला माहिती आहे, पण हा विषय समाजाला सांगणं तेवढंच गरजेचं आहे. कारण विषय होतात, विषय निघून जातात, पण हा विषय निघून गेल्यानंतर त्याचं महत्व काय आणि त्या संबंधी समाजानं आणि समाजातील प्रत्येक लोकांना कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, काळजी आपण सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे. एकीकडं मातृदेव भव म्हणतो आपण आणि त्या त्याच मातेच्या संबंधी ही भूमिका वठवत असताना कथनी आणि करणीमध्ये फरक पडते, याची जाण राज्यकर्त्यापासून समाजकर्त्याला सगळ्याला असलीच पाहिजे. त्या ठिकाणी आज आपल्या देशाची लेक आज त्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल आणण्यासाठी गेली होती, तिच्या संबंधी झालेला व्यवहार, तिच्या संबंधी असलेला विचार आणि तिचा ते सगळं झाल्यानंतर ह्या सरकारनं केलेले आपले त्या ठिकाणी आचार, ह्या सगळ्या गोष्टी विचार केलाच पाहिजे. मी आज चौघी पाची ज्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या पदाधिकारी ज्या आहे त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होणारच आहे. ही गोष्ट तेवढीच खरी. ह्या देशाची संस्कृती आहे, ह्या देशातील हिंदू संस्कृती ही विचारधारा आहे. आम्ही आमच्या लेकीला जन्म देतो, तिचं पालन पोषण करतो, तिचा हिशोब कोणीच आपलं कोणी बाप आपल्या लेकीचं त्या ठिकाणी पालन पोषणाचा हिशोब करत नाही आणि हिशोब करून तो जगापुढे मांडण्याची पद्धत आणि मानसिकता नाही आहे. ही कुठेतरी असलेली एक वेगळी त्या ठिकाणी वेगळी मानसिकता आणि ती मानसिकता आज चिरडली नाही तो मातृदेव भव म्हणण्याचा आम्हाला मूलभूत अधिकारच राहणार नाही. ह्या विचारधारा त्या ठिकाणी मी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आज Nagpur ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून झालेली भूमिका ही भूमिका घराघरामध्ये गेलीच पाहिजे. या घराघरामध्ये याचा विचार झालाच पाहिजे. आणि ही गोष्ट तेवढीच खरी, जोपर्यंत महिलाचा सन्मान होत नाही तो समाज, ते कुटुंब, तो समाज, तो देश, ते राज्य नीट राहू शकणार नाही. वस्तुस्थिती आपल्याला नाकारताच येत नाही आणि त्यासाठी नुसतं घोषणा नुसतं करायचं, त्याला कृतीची जोड दिली पाहिजे. मी आज आपण सगळ्यांनी इथं मोठ्या प्रमाणात आला त्यामुळे आपला मगापासून कौतुक करतो. सन्मान्य खासदार साहेबांनी लोकसभेमध्ये झालेला विचार काँग्रेस आणि विरोधी इंडियाकडनं मांडलेला त्या ठिकाणी विचार ते सांगण्यात आला, पण सरकार कशानं वागतात, कशा प्रकारे वागतं याचं सुद्धा त्यात दिले. प्रसार माध्यमाला सुद्धा एवढंच सांगेल की आपण करा, निवडणूक आल्यानंतर आपलं वेगवेगळे विषय असतात, पण हा सामाजिक विषय हा राजकीय नाही. प्रसार माध्यमचे जेवढे कॅमेरा माझ्या पुढे उभे आहे, जे पत्रकार आपल्या लेखणीत लिहिणार आहे, प्रत्येकाच्या घरी महिला आहे याची जाण ठेवा. प्रत्येकाच्या घरी आई आहे, प्रत्येकाच्या घरी बहीण आहे, प्रत्येकाच्या घरी मुली आहे, प्रत्येकाच्या घरी असले त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्या ठिकाणी महिला सन्माना जागेवर आहे याची जाण ठेवा. आणि सगळ्यात मोठी जाण, ज्या आईने तुम्हाला जन्म दिलेला आहे तिचं तरी त्या ठिकाणी आपण जाण ठेवून अशा प्रकारचं पत्रकार लोकांनी इथं काळजी घ्यावी असं मत व्यक्त करतो. आपण आगल्या सगळ्याला शुभेच्छा देतो आणि हा महिलाच्या माध्यमातून सुरू केलेला एल्गार हा शेवटपर्यंत थांबणार नाही असा विश्वास व्यक्त करून आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, महाराष्ट्र.
सुनील बाबू आगे बढ़ो, सुनील बाबू आगे बढ़ो. महिलाओं के सम्मान में.